असला पाहिजे. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम. मानव सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आज शेल्लाळमध्ये राज्यस्तरीय सामूहिक खुल्या वारकरी सांप्रदायिक भजनी स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसच्या कार्यक्रमाला उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचंच दैवत, कुलदैवत, सातत्यानं आपल्याला प्रेरणा देणारे, आशीर्वाद देणारे हरिभक्त परायण भास्कर महाराज सांडोळकर महाराज, दुसरे हरिभक्त परायण महाराज प्रशांतजी खानापूरकर महाराज, आताच ज्यांचं भाषण आपण ऐकलात आणि दिल्लीमध्ये उद्या अधिवेशन असल्यामुळे ते लवकर गेले, ते या भागाचे लोकप्रिय खासदार माननीय सुधाकरजी श्रंगारे साहेब, स्टेजवरील जरी नसले तरी आपल्या उदगीरमधलं आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचं आपण सातत्यानं मार्गदर्शन घेतो ते उदय महाराज हैबतपूरकर, जिल्हा परिषदचे सदस्य बापूसाहेबजी राठोड साहेब, शेल्लाळ गावच्या सरपंच विमलताई चिखले, दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेले मार्केट कमिटीचे माजी सभापती आणि मार्केट कमिटीचे संचालक भगवानदादा तळेगावकर साहेब, या गावचे भूमिपुत्र आणि आमचे स्नेही मित्र अनिलजी कांबळे साहेब, प्राध्यापक श्यामजी डावळे सर, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष विवेकजी सुकणे सर, उदयजी मुंडकर सर, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आमचे मित्र शिवशंकर धुप्पे साहेब, एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता दरडेजी, बी डी ओ सुरडकरजी, तहसीलदार विकासजी बिरादारजी, उमाकांतजी तपसाळे सर, पंचायत समिती सदस्य रणजितजी कांबळे, मनोजजी कनाडे, मार्केट कमिटीचे सदस्य वसंतजी पाटील, छावा संघटनेचे आमचे प्रमुख दत्ता पाटील, बाळासाहेबजी मार्लापल्ले, प्रदीप ढगे सर, आदरणीय जामखंडे सर, लालका पठाण सर, योगेश महाराज डोंगरसकरजी, सुदर्शनजी पाटील, सय्यद जानिमिया, मंगेश जाधव सर, सचिनजी बिरादार, ज्योतिताई बिरादार, राजकुमारजी बिरादार, देवेंद्रजी बिरादार, प्राध्यापक शिवशंकर बिरादार, विवेकजी होसंबरे सर, राजकुमारजी कानवटे, गणपतरावजी गादगे, मारुती बिरादार सर, ज्ञानेश्वरजी बिरादार, दिनकरजी बिरादार, वैजनाथजी झिंकलवाड, शेळाल ग्रामस्थ, आमचे ज्येष्ठ माधवरावजी कल्याणी मामा, रामराव मामा इंगळे, भीमरावजी पाटील, विठ्ठलजी मोरे, आमचे मुंबईहून आलेले नगरसेवक, खरं तर त्यांचं कौतुक आणि अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे की इथून जाऊन तिथं नगरसेवक होणं सोपं सोपी बाब नाही. एखाद्या वेळेस आमदार सोपं होणं आहे, पण तिथं नगरसेवक फार अवघड आहे. म्हणून किरणजी लांडगे साहेब, कोयले गुरुजी, वैजनाथजी मोरे, गंगाधरजी हुलसुरे, आमचे सूत्रसंचालन करणारे आमचे जवळचे मित्र चंद्रकांतजी जाधव सर, शंकरजी मोरे, सुरेबानजी चिखले यांच्यासह उपस्थित अनेकांची नावं या ठिकाणी मला घेता येतील, म्हणून आदरणीय व्यासपीठ आणि महाराष्ट्रभरातून आलेले सर्व भजनी मंडळी, शेल्लाळ ग्रामस्थ, बंधू भगिनींनो, पत्रकार बांधवांनो, या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून एवढं भाषण जोरात मनानं बोलू द्या. मानव सेवा प्रतिष्ठान आणि सुरेश लांडगे साहेबांचं मनापासून या ठिकाणी मी कौतुक अभिनंदन सुद्धा या ठिकाणी करतो. अनेकांचे मनोगत, अनेकांचे भाषण आपण ऐकलात आणि महाराजांचं प्रवचन सुद्धा आपल्याला या ठिकाणी ऐकायचंय. पण सुरेश लांडगे साहेबांनी गेल्या सात वर्षापासून या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय सामूहिक खुल्या वारकरी सांप्रदायिक स्पर्धा, भजनी स्पर्धा या ठिकाणी आयोजित त्या ठिकाणी करतात. आणि कशासाठी करतात, त्यांचा काय हेतू आहे? तर मला स्वतःला वाटतं की सुरेश भाऊ सातत्यानं सांप्रदायिक आणि संस्कृती ही घराघरामध्ये गेली पाहिजे, भजनी मंडळ वाढले पाहिजे, भजनी मंडळाच्या माध्यमातून गावात त्या ठिकाणी प्रबोधन झालं पाहिजे, हे तुमची भूमिका त्या ठिकाणची असते. आणि म्हणून आता किरण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आज मी एकनाथ शिंदे साहेबांच्या मतदारसंघामध्ये त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या स्पर्धा, शालेय क्रीडा स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या होत्या. रक्तदान शिबिर त्या ठिकाणी होतं, अनेक आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले होते. त्याचा उद्घाटक मी त्या ठिकाणचा होतो आणि मी सांगितलं की नाही, मला कसल्याही परिस्थितीमध्ये तो कार्यक्रमापेक्षा हा माझ्या मतदारसंघातला, तेही सुरेश लांडगे साहेबांना घेतलेला कार्यक्रम अतिशय महत्वाचा कार्यक्रम त्या ठिकाणचा आहे आणि आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे या भूमिकेतून या या कार्यक्रमाला या ठिकाणी येता आलं. आणि म्हणून खरंच मी लांडगे साहेबांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. मित्रांनो, अनेक बोलण्यासारखं आहे. अनिल कांबळे साहेबांनी खूप चांगलं भाषण त्यांनी केलं. मी पहिल्यांदा त्यांचं भाषण ऐकलं. खूप मोठ्या मनाने त्यांच्या मनातलं त्यांनी व्यक्त झाले त्या ठिकाणी. खासदार साहेब पण बोलले, खूप काय बोलले, पार जगाकडे गेले ते, पुन्हा भारतात आले.
समदे देश आपले साहेब
बापूसाहेब गायब झाले वाटतं.
समदे देश.
अनेक गोष्टी त्या ठिकाणी बोलले. मी खूप काय बोलणार नाही. समाजकारणासोबत राजकारणात सुद्धा ग्रामपंचायत सदस्य म्हणून गेल्या काळामध्ये सुरेश लांडगे साहेबांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या वतीने अनेक गावामध्ये विधायक उपक्रम राबवले गेले. त्याही कार्यक्रमाला मला त्या ठिकाणी येता आलं. त्यात त्यांनी भजनी मंडळ स्पर्धा, सासू सोनाचा जोडी उत्कृष्ट पुरस्कार असा एक आगळा वेगळा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये त्यांनी घेतला. आणि त्यांच्यासोबतच जिल्हा परिषद शाळेतील गोरगरीब मुलांच्या स्पर्धा त्यांनी घेतल्या. लाईट आली का? लाईट बंद झाली. त्यासोबतच त्यांनी जिल्हा परिषद शाळेतील गोरगरीब मुले त्या स्पर्धा घेऊन त्यांना गुण मिळाल्यास त्यांना रेल्वेनं प्रवास न करता विमानाने हवाई सफर सुद्धा घडवून आणले. त्याबद्दल सुद्धा मी मनापासून कौतुक करतो. मला अजून ते करता आलं नाही, पण ते अयोध्येचं काम आपल्याला करायचं आहे आता. आणि म्हणून काही बऱ्याच गोष्टी मला त्या ठिकाणी सांगता येतील. आता जवळजवळ या गावातील विकास कामाच्या संदर्भात सुद्धा माझ्याकडे भली मोठी यादी त्या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून या परिसरामध्ये आणि शेल्लाळ गावातील या सगळ्या कामाला आतापर्यंत आपण सोळा कोटी अठ्ठावीस लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आतापर्यंत.
आणि म्हणून जे काही प्रश्न राहिले असतील ते सुद्धा सोडवण्याचं काम आपण सुरेश भाऊ आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करूया. मित्रांनो, बावीस जानेवारीला आपल्या देशामध्ये आणि जगामध्ये खूप मोठा जल्लोष आणि उत्सव झाला. अनेकांच्या भाषणामध्ये ते आलं. आपल्या पाचशे वर्षापूर्वीचं जे स्वप्न होतं, पाचशे वर्षापासून आपण जे स्वप्न बघत होतो की आपल्या देशामध्ये भव्य दिव्य असं राम मंदिर त्या ठिकाणी झालं पाहिजे, ही सगळ्या भारतीयांची भूमिका त्या ठिकाणची होती. आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम या देशामध्ये कुणी केलं? आपल्या देशाचे महान पंतप्रधान, ज्यांना अख्खं जग विश्वगुरु आहे, त्यांनी ते स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण केलं. आणि गावागावामध्ये, घराघरामध्ये बावीस तारखेला उत्सव आपण त्या ठिकाणी केला, आनंद झाला त्या ठिकाणी आपल्याला. आणि मोदी साहेबांनी त्या भाषणात सुद्धा त्या ठिकाणी म्हणाले, खूप चांगली संकल्पना त्या भाषणामधून त्यांनी व्यक्त केली आणि संकल्पना सुद्धा महाराज मोदी साहेबांनी सांगितली ती प्रत्येक भारतीयाने ती संकल्पना त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या परिसरामध्ये अंगीकृत केली पाहिजे, अशी भावना माझी त्या मागची आहे. मोदी साहेब त्या भाषणात काय म्हणाले उद्धव महाराज, की देवाकडून देशाकडे आणि रामाकडून राष्ट्राकडे, किती मोठी संकल्पना आहे. या वाक्यातच सगळं काय आलं. सर्व जाती धर्माला घेऊन चालण्याची व्याख्या ह्या संकल्पनेतून त्या ठिकाणी आलेली आहे. आणि मित्रांनो, मी अगोदर विकास झालाय का, मी झाला म्हणणाऱ्यापैकी आहे, पण गेल्या साडेनऊ वर्ष जे नरेंद्र मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये ज्या गतीने विकास होतोय ते अगोदर यापूर्वी कधीही झाला नव्हता, हेही त्या ठिकाणी कबूल केलं पाहिजे. आपला देश कसल्याही परिस्थितीमध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत झाला पाहिजे ही भूमिका देशाच्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून प्रत्येक भारतीयाने त्यासाठी कामाला लागलं पाहिजे असा सुद्धा निश्चय या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, कुणाच्याही मनामध्ये शंका नाही, कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. सुकणे साहेब, काय शंका आहे?
अजिबात शंका नाही. आणि म्हणून तोच धागा पकडून आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतला की आता नरेंद्र मोदी शिवाय मोदी साहेबांशिवाय या देशात पर्याय नाही, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करायचा निर्णय घेतला आणि दोन जुलै रोजी आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि मंत्रिमंडळामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी गेलो. आणि म्हणून ते जर पंतप्रधान झाले तिसऱ्यांदा तर आपला देश शंभर टक्के जगामध्ये आपली अर्थव्यवस्था एक दोन तीन वर जाधव साहेब त्या ठिकाणी येणार आहे आणि देश आपला महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला या ठिकाणी देतो. तो कार्यक्रम देवेंद्रजींच्या सहमतीनं तुम्ही दुसऱ्या कार्यक्रम दुसऱ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी घ्या अशी विनंती केल्यानंतर दादा म्हणाले तो कार्यक्रम पुण्याला घेतला पाहिजे आणि माझी इच्छा होती लातूरला घ्यायची आणि त्याचा होस्ट मी होतो. पण मी सगळा विचार केल्यानंतर, कारण बावीस जानेवारीला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे आणि महाराष्ट्राचा आणि रामाचा खूप जवळचा संबंध आहे आणि म्हणून आपण जिथं चौदा वर्षापैकी आठ वर्ष राम नाशिकमध्ये होते आणि म्हणून त्या नाशिकची निवड त्या ठिकाणी आम्ही केली आणि मुद्दामून नरेंद्र मोदी साहेबांना काळाराम मंदिरामध्ये त्या ठिकाणी घेऊन जायचं होतं, तिथं गोदावरीची आरती सुद्धा त्या ठिकाणी करायची होती, म्हणून ती स्थळ आम्ही त्या ठिकाणी निवडलं. आणि मोदी साहेबांनी सुद्धा माझ्या पाठीवरती थाप त्या ठिकाणी मारली, खूप आनंद वाटला, मला सार्थक झाल्यासारखं वाटलं. ही पदं कशासाठी आहेत? काम करण्यासाठी आहेत. ही काय मिरवासाठी पदं नाहीत अनिलरावजी, तुम्ही बोललात ते खूप छान बोलला. निवडणुकीपुरतं राजकारण, द्वेष तेवढा पुरताच, द्वेष तर असायलाच नाही पाहिजे. आपण लढलो एकमेकाच्या विरोधामध्ये, पण कधी एकमेकाला टीका सुद्धा आपण केली नाही. इथं कल्याणी बाबा बसलेत, माझ्यावरती खूप प्रेम करत होते ते, पण त्यांनी सांगितलं नाही भाऊ यावेळेस आमच्या गावचा उमेदवार आहे, आम्ही त्यांनाच मतदान करणार. मी म्हणलं शंभर टक्के करा. असं खेळीमेळीचं वातावरण त्या ठिकाणचं असलं पाहिजे. आहे शंभर टक्के आहे. अनेक चिखले कंपनी असतील, बिरादर कंपनी असतील, अनेक सगळे माझे इथले जवळचे सगळे आमचे स्नेही या ठिकाणी आहेत. निवडणूक झाली, त्यांचा पराभव झाला, मला निवडून आणलं, म्हणजे त्यांना आराम करायला सांगितलं, मला कामाला लावलं, एवढाच तो भाग असतो. आणि म्हणून या साडेचार वर्षाच्या कार्यकाळामध्ये मलाही खूप त्या ठिकाणी काम करता आलं. म्हणून आज त्यांचा हॉस्पिटल परभणीमध्ये आहे, योगायोग बघा ना. आणि म्हणून मी सरांना सांगू इच्छितो, जामखंडे सरांना आणि उद्धव बापूला, हे आपल्या हातात काही नाही हो, काही नाही, हे सगळं लिखित आहे.
सगळं लिखित आहे, इथं येणं सुद्धा लिखित आहे, इथं बोलणं सुद्धा लिखित आहे, हे मंत्रीपद सुद्धा लिखित आहे, पराभव सुद्धा लिखित आहे, पुन्हा पुढे काय होणार आहे ते सुद्धा लिखित आहे. सगळं काय ईश्वराच्या हातात आहे, आपल्या हातात काय नाही. म्हणून माणसाने कधीही कसलाही गर्व किंवा पैशाची मस्ती कधी मस्तकामध्ये त्या ठिकाणी जाऊ देऊ नका. आणि म्हणून खूप चांगलं काम या ठिकाणी मला करता आलं. आणखीन काही प्रश्न बरेच काही बाकी राहिले, एम I D सीचा प्रश्न असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील, ते सुद्धा भविष्य काळामध्ये आपण त्या ठिकाणी करूया. किरणजी, आपण आज नगरसेवक आहात. एकनाथ शिंदे साहेबांचे माझे मागच्या महाविकास आघाडीमध्ये आम्ही दोघं, ते चेअरमॅन होते, मी जॉईंट चेअरमॅन होतो आणि अतिशय कौटुंबिक संबंध माझे त्यांचे. प्रत्येक गणपतीला ते मला घरी घेऊन जाऊन आरती वगैरे सगळं जेवण वगैरे खूप चांगल्या पद्धतीने ट्रीट करण्याचं काम गेली अडीच वर्ष त्या ठिकाणी केले. आणि मी विरोधी पक्षात सुद्धा राहिल्यानंतर एक वर्ष मी विरोधी पक्षात होतो, तरी पण सगळे कामं करण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी करतात. सुरेश भाऊ ते सुद्धा व्यक्ती खूप मोठ्या मनाचा माणूस आहे. साधा कार्यकर्ता ते राज्याचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी झालेला आहे. कसलाही गर्व त्या माणसाला नाही. अनेक उदाहरण त्यांच्या बाबतीमध्ये मला त्या ठिकाणी देता येतील. एक साधं उदाहरण मी अनेक वेळेस सांगतोय. इरसाळची घटना घडली, डोंगरावरती डोंगर कोसळला, अनेक लोकांचे जीव प्राण त्या ठिकाणी गेले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कोणताच मुख्यमंत्री त्या डोंगरावरती चढू शकला नव्हता, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की माझ्या जीवाभावाचे माणसं तिथं अडकलेत, मला गेलं पाहिजे. त्यांनी ऑफिसमध्ये बसून सगळ्या प्रशासनाला आदेश देऊ शकले असते, पण ते तसं थांबले नाही. देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब कंट्रोल रूममध्ये थांबले आणि स्वतः ते त्या इरसाळच्या डोंगरावरती त्या ठिकाणी गेले. त्यांना अनेक अधिकारी सांगत होते की साहेब वरी जाऊ चढू नका, तिथं ऑक्सिजन कमी आहे. अग्निशामक दलाचा जवान त्या ठिकाणी जाता जाता वरी चढता चढता त्याला हार्ट अटॅक आला, तो मृत्युमुखी पडला. त्याला सुद्धा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो, अभिवादन करतो. अधिकाऱ्यांनी सांगितलं की आता जाऊ नका, पण ऐकले नाहीत ते शिंदे साहेब. कार्यकर्ता जागा असतो. मला आज अनेक जण सगळेजण सांगतात की रोज भाऊ तुम्ही दोन तीन कार्यक्रम घेत जावा, पंचवीस पंचवीस कार्यक्रम त्या ठिकाणी घेत जाऊ नका, तुम्हाला त्रास होईल, असं तुम्ही सगळेजण सांगत असतात. पण नाही, मी कार्यकर्ता आहे.
मला सगळ्या सगळ्यांच्या भावनेचा आदर केला पाहिजे, तिथं गेलंच पाहिजे. ज्या हेतून मला तुम्ही निवडून दिलात त्या हेतूचं त्या ठिकाणी सार्थक झालं पाहिजे, या भूमिकेतून त्या ठिकाणी काम करत असतो. ते कुणाचंही ऐकले नाहीत, त्या डोंगरावरती त्या ठिकाणी गेले आणि लोकांचे प्राण वाचवण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ही कधीही घटना घडली नव्हती, तुम्हाला सांगतो. तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गायब झाले होते, काय निष्ठाच नाही त्यांना, गायब. कुठं काय मिळतंय का, काय सांगावं, काय कुठं आहे, कोण आहे, कोणीच नाही. आता फक्त हेच तर सांगतो मी, त्यांच्याबद्दल सांगतो, त्यांनाही अनुभव आलाय. अहो ते देवेंद्र फडणवीस साहेब राज्यामध्ये तुम्हाला सांगतो, त्यांच्या एवढा विद्वत्ता असलेला माणूस आणि लोकप्रियतेचा मिलाप असणारा माणूस या राज्यामध्ये कुणी नेता असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. तुम्हाला सांगतो काय या महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं काम केलंय. लांब असताना आम्ही त्यांच्यावरती टीका करायचो, पण माणूस जवळ गेल्यानंतरच कळतो असं त्या ठिकाणी म्हणतात. ती योग्य जाधव सर त्या ठिकाणी म्हण आहे. जसं मोदी साहेब काम करतात तसं राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी काम करतायत. काय समृद्धी महामार्ग आहे, त्या भागातील सगळा गेम चेंजर प्रकल्प म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये त्या प्रकल्पाची ओळख निर्माण झालेली आहे. आता न्हावाशेवाचा प्रकल्प, कसला प्रकल्प भारी आहे, ते कोण केलं? देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. आज मेट्रो असेल, मुंबईतलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा महाराष्ट्रातलं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी करतायत. आणि आमच्या नेते आदरणीय अजितदादाबद्दल तर तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, रोखठोक सकाळी सहा वाजल्यापासून त्या व्यक्तीचा दिवस त्या ठिकाणी निघत असतो, ती संध्याकाळी बारा वाजेपर्यंत त्या ठिकाणी काम करतात. जसं मोदी साहेबांनी गुजरातमध्ये काम केलंय त्याच पद्धतीचं काम पिंपरी चिंचवड असेल, बारामती असेल किंवा अन्य भागामध्ये दादांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आपण सलाम करतो. अनिलरावजी, आज आपल्या गावामध्ये मी आलो, खरं तर नाव आपलं चर्चेत आहे, लोकसभेच्या चर्चेत आहे. एवढ्या चांगल्या सुरेश लांडगे साहेब या चांगल्या कार्यक्रमामध्ये महाराजाच्या समोर तुम्ही खोटं कधी बोलणार नाही, मी कधी खोटं बोलतच नाही. सगळेजण म्हणत होते, येऊन इथं आता आमचे गुरुवर्य आहेत, मी नाव घेत नाही, त्यांची सुद्धा इच्छा होती की मी लोकसभा लढावी.
अशी सगळ्यांची इच्छा होती. पण मी जाहीररित्या सांगतो अनिल बाबू, मी अजिबात लोकसभा लढणार नाही जोपर्यंत ह्या उदगीरचा जे राहिलेले विकासाचे प्रश्न असतील तेवढे सोडवल्याशिवाय मी उदगीर सोडणार नाही. आणि तुम्हाला सुद्धा, कारण तुम्ही विद्वान आहात, तुम्ही विद्वान आहात, तुमच्यामध्ये तुम्ही डॉक्टर आहात, पीएचडी आहात आणि रत काय माहित नाही पक्ष काय करील. परवाच एक मिटिंग चंद्रकांत दादा पाटील साहेबांच्या बंगल्यावरती मिटिंग झाली, अनेक महत्वाचे नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. तिथेही सांगितलं की मी अजिबात लोकसभा वगैरे लढणार नाही. अनेक चांगले चांगले नेते, मग अनिल कांबळे साहेब असतील, आता शृंगारे साहेबांचं काय होतं माहित नाही, अनेक अनिल गायकवाडजी कोणतरी म्हणतायत, काय नाही म्हणतायत, पण तुम्हाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे पद काम करण्याकरतायत, त्या पदाला न्याय देण्याकरता तो माणूस तिथं गेला पाहिजे, एवढीच आमची भूमिका त्या ठिकाणची असती. कारण पदं अडवून त्या ठिकाणी बसली नाही पाहिजे. मग तो ग्रामपंचायत सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, किंवा आमदार असेल, किंवा खासदार असेल, किंवा मुख्यमंत्री असेल, किंवा पंतप्रधान असेल, त्या पदाला सुरेश लांडगे साहेब त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. आज तुम्ही बघताय ना, तुम्ही तुम्ही किती कसला कार्यक्रम तुम्ही त्या ठिकाणी घेतला. माझी एवढीच विनंती आहे परत परत तुम्हाला की आता तुम्ही हा शेल्लाळचा पॅटर्न, उदगीर विधानसभा मतदारसंघातला पॅटर्न हा पूर्ण महाराष्ट्रात गाजला पाहिजे, असे कार्यक्रम सुरेश लांडगे साहेब आपण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. म्हणून अनिलरावजी, मनपूर्वक तुमच्या मनामध्ये जे जे इच्छा असतील ते ते ईश्वर पूर्ण करो अशी या ठिकाणी मी प्रार्थना त्या ठिकाणी करतो. परवा मी मुंबईला गेल्यानंतर चांगलं नाव, म्हणजे चांगल्या नेत्याकडून नाव ऐकलं, त्या ठिकाणी मी ऐकलं. ईश्वर त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी मिळावा अशी इच्छा करत करतो. जरा थोडीशी शाबू मूर्ती द्या, थोडीशी मूर्ती ती हैबतपुरे महाराज, ही मूर्ती तुम्ही पाहिले होतो ना? बर, आता मला एकच सांगा तुम्ही याच्यामध्ये मूर्ती घडवताना, मूर्ती बसवताना आणि प्राण प्रतिष्ठान झाल्यानंतर काय बदल झालाय का नाही? लाख टक्के बदल झाला, लाख टक्के. हा चमत्कार आहे. नाही, मूर्तिकाराने केला, पण आता आम्ही सगळं मंत्रिमंडळ आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत, पण आम्ही बारकाईने याचा बघितल्यानंतर ज्यावेळेस मूर्ती शांभू त्या ठिकाणी बसली वेगळं रूप होतं, आणि ज्यावेळेस प्राण प्रतिष्ठान झाले त्यानंतर वेगळं रूप त्या ठिकाणी प्राप्त झालं. म्हणून जे काय करतं ते ईश्वर त्या ठिकाणी करत असतं. म्हणून अनिलरावजी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सुरेश भाऊना मनातून हा कार्यक्रम एवढा चांगला आपण घडवलात त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. असेच आपण कार्यक्रम होलसुरे साहेब असतील किंवा लांडगे साहेब असतील, असेच तुमच्या मानवसेवा.